नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, पावसाळा सुरू झालेला आहे आणि आता पावसाळा सुरू झाला की वेगवेगळ्या प्रकारच्या आरोग्य समस्या, वेगवेगळ्या प्रकारच्या आरोग्य तक्रारीसुद्धा सुरू होत असतात. आता असं का होतं, तर आजूबाजूला आपल्या वातावरणामध्ये गारठा वाढलेला असतो, गारवा निर्माण झालेला असतो आणि अचानक वाढलेल्या ह्या गारव्यामुळे आपल्या सगळ्यांच्याच शरीरामध्ये वात प्रकोप झालेला असतो किंवा वात वाढलेला असतो. आता वाताचा एक स्वभाव आहे. वाताचा स्वभाव असा आहे की विषमता. विषमता म्हणजे काय, तर कुठल्याही गोष्टीला नियम नसणे. म्हणजे आपल्याला कधी चांगली भूक लागते तर कधी अजिबात भूक लागत नाही, कारण अग्निविषम झालेला असतो. कधी चांगली झोप लागते तर कधी लागत नाही. व्यवस्थित पोट कधी साफ होतं तर कधी होत नाही, कॉन्स्टिपेशन होतं. तर अशी सगळी विषमता निर्माण झालेली असते आणि ह्या विषमतेचा परिणाम असा होतो की आपलं जे पचन आहे, आपली जी पचन संस्था आहे ती बिघडते. आणि एकदा की पचन संस्था बिघडली की वेगवेगळ्या आरोग्य तक्रारी आपल्याला दिसायला सुरुवात होतात. पण याच्या मुळाशी जो असतो ते म्हणजे अग्निमांद्य आणि वातप्रकोप. तर मग अशा वेळी होतं काय, तर आपली पचनशक्ती तर बिघडलेली असतेच, त्याच्यामुळे आपल्याला अजीर्ण होतं. ह्या अजीर्णातूनच पुढे आपल्याला जुलाब लागतात आणि बऱ्याच जणांना तर पोटदुखीचा सुद्धा त्रास होतो. तर आता अशा वेळी आपल्याला अशा एखाद्या उपायाची गरज असते जो उपाय आपल्या शरीरातला वात कमी करेल, आपल्या शरीरातला अग्नी वाढवेल, आपलं अजीर्ण दूर करेल, तसंच तो उपाय आपल्याला झालेले जुलाब थांबवेल, आपल्याला झालेली पोटदुखीसुद्धा बंद करेल. असा काही उपाय आहे का? असा काही घरगुती उपाय आहे का? तर निश्चितपणे आहे. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये असा उपाय किंवा असं द्रव्य सांगितलेलं आहे, ते द्रव्य म्हणजे सुंठ. आता सुंठ ही आयुर्वेदाने शूलप्रशमन गणामध्ये घेतलेली आहे. शूलप्रशमन गण म्हणजे काय, तर असे द्रव्य किंवा अशा औषधी किंवा असे वनस्पती की ज्या आपल्या शरीरातला शूल म्हणजे वेदना, विशेषतः पोटातल्या वेदना किंवा potdukhi थांबवतील, तर त्यांचं एक वर्गीकरण केलेलं आहे किंवा त्यांचा एक ग्रुप केलेला आहे आणि त्या ग्रुपमध्ये आयुर्वेदाने सुंठीचा समावेश केलेला आहे. आता ही सुंठ करते काय, तर ही सुंठ आपल्या शरीरामधला जे शरीरामध्ये जे अग्निमांद्य झालेलं आहे हे अग्निमांद्य दूर करते, कारण ती उष्णगुणाची आहे. उष्णगुणाची असल्यामुळेच ती आपल्या शरीरातला वातसुद्धा कमी करते. आणि विशेष गोष्ट अशी की उष्ण असूनही ती आपल्या शरीरामध्ये पित्त वाढवत तर नाही, उलट आपल्या मधुर विपाकामुळे ती आपल्या शरीरातलं पित्तसुद्धा कमी करते आणि ती शूलप्रशमन गणामध्ये आहेच आहे. आणि म्हणूनच सुंठीचा उपाय इथे खूप जास्त प्रमाणात लाभकारी ठरतो. आता करायचा कसा, तर बघा, सोपा उपाय, सुंठ पावडर तयार करायची आणि जेवढी सुंठ पावडर तयार केलेली आहे तेवढीच पिठी साखर तयार करायची. ही पिठी साखर जर खडी साखरे, मोठमोठे खडी साखरेचे जे खडे असतात त्यांची असेल तर फार उत्तम. आणि पिठी साखर आणि सुंठ पावडर समान प्रमाणामध्ये एकत्र करून मिक्स करून ठेवायचं आणि हे मिश्रण असा काही त्रास सुरू आपल्याला झाला तर अशा वेळी पाव चमचा ते अर्धा चमचा जर तुम्ही घेतलं तर निश्चितपणे ही जी सगळी लक्षणं आहेत ही कमी होण्याला, ही लक्षणं बरी होण्याला मदत होते. मित्रांनो, ह्या उपायाने अनेकांचे जुलाब थांबलेले बघितलेले आहेत, अनेकांची potdukhi थांबलेली बघितलेली आहे, अनेकांमध्ये अजीर्ण बरं झालेलं बघितलेलं आहे. अतिशय चांगला आणि प्रभावी उपाय. आता याचा ॲडिशनल अजून एक फायदा आहे, तो असा की समजा हा उपाय न करता आपण याच्याऐवजी मेडिकलमधून एखादी ॲलोपॅथी किंवा इंग्रजी औषध आणलं आणि एखादी तशी टॅबलेट घेतली तर त्यानेसुद्धा आपली जुलाब आपले जुलाब थांबणार आहेत किंवा आपली potdukhi थांबणार आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की त्या टॅबलेटने, त्या उपायाने तुमचा जुलाब थांबत असले, potdukhi जरी थांबत असली तर तुमच्या शरीरात वाढलेले दोष कमी होत नाहीत किंवा तुमचं अजीर्ण कमी होणार नाही आहे. आणि जर असं अजीर्ण कमी नाही झालं तर तो उपाय वरवरचा ठरणार आहे, कारण शरीरात वाढलेले हे दोष पुढे जाऊन I B S म्हणजे ग्रहणीसारखा एखादा विकार किंवा आमवातासारखा एखादा संधिविकार निर्माण करण्याची शक्यता असते. पण तेच जर आपण इथे सुंठ वापरली तर ही सुंठ आमपाचन करते आणि दोषसुद्धा कमी करते आणि त्यामुळे एकातून दुसरा आजार, दुसऱ्यातून तिसरा असा आजार हे जे होत असतं हे होत नाही. हा या उपायाचा एक ॲडिशनल फायदा आहे. मित्रांनो, आयुर्वेद हा अशाच अनेकविध उपायांची खाण आहे असं म्हटलं तरी चालेल आणि यातीलच अनेक घरगुती तरीही शास्त्रीय असे उपाय जाणून घेण्यासाठी हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला सांगायला विसरू नका. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.